Mumbai शहराच्या अंडरवर्ल्ड थराराच्या कहाण्या तुम्ही ऐकल्याच असतील. करीम लाला, हाजी मस्तान, दाऊद इब्राहिम, अबू सालेम या नावांपुढे mumbai अक्षरशः थरथर कापायचं. या नावांमध्ये अजून एक नाव होतं जे इतकंच डेंजर होतं, ते म्हणजे सदानंद नाथू शेट्टी उर्फ sadhu shetty, जो खरा एका साध्याशा हॉटेलमध्ये एक साधासा वेटर होता, पण त्याचाच पुढे डॉन झाला. असं म्हणतात की महेश मांजरेकर यांनी आपल्या वास्तव सिनेमातल्या संजय दत्तची भूमिका साधू शेट्टीवरूनच लिहिली आहे. काय होती त्याची स्टोरी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सदानंद नाथू शेट्टी 1952 साली कर्नाटकातल्या उडपीमध्ये त्याचा जन्म झाला. गावातच तो वाढला, त्याचं बेसिक शिक्षण तिथेच झालं आणि साधारण 1970 साली काहीतरी काम करण्यासाठी तो मुंबईत आला. पण त्याला म्हणावी तितकी mumbai झेपली नाही. सुरुवातीचे त्याचे मुंबईतले दिवस फार कठीण होते. त्याला बऱ्याच ठिकाणी चौकशा आणि विनवण्या करूनही कामं मिळाली नाहीत. पण काही दिवसानंतर चेंबूरच्या एका हॉटेलमध्ये सदानंदला वेटरचं काम मिळालं. तो तिथेच काम करायचा आणि तिथेच झोपायचा. पण त्याने स्वप्नातही असा विचार केला नव्हता की त्याच्यावर खूप मोठं संकट येणार आहे. एके दिवशी चेंबूरमधला हप्ता वसुली करणारा शिवसेनेचा विष्णू डोगळे चव्हाण हा सदानंद जिथे काम करत होता तिथे आला. विष्णू चव्हाणने बळजबरीने जास्तीचा हप्ता मागितला, पण जास्तीचा हप्ता देण्यासाठी मालकाने मनाई केली. तेव्हा त्याने थेट मालकाला फटकवायला सुरुवात केली. सदानंद गप्प उभा राहून हे सगळं दृश्य बघत होता. पण जेव्हा हे जास्त व्हायला लागलं तेव्हा मात्र सदानंदचं डोकं फिरलं. तो चिडला आणि मालकाला वाचवायला पळाला. त्याचवेळी सदानंदला एक लोखंडी रॉड तिथे पडलेला सापडला आणि सदानंदने त्या रॉडनेच विष्णू चव्हाणला मारायला सुरुवात केली. तो थांबायलाच तयार नव्हता. त्याचे वार तर इतके जास्त जबरदस्त होते की विष्णू चव्हाण जबर जखमी झाला, रक्तबंबाळ झाला आणि अतिरक्तस्राव झाल्याने विष्णू चव्हाण जागेवरच मरण पावला. झालं. या घटनेमुळे अख्खी मुंबईच हादरली आणि सदानंद शेट्टीची सर्वत्र चर्चा होऊ लागली. सदानंद शेट्टी हे नाव लोकांमध्ये पसरू लागलं. पुढे विष्णू चव्हाणची हत्या केल्याने प्रकाश झोतात आलेल्या सदानंद शेट्टीवर नजर पडली ती तामिळ डॉन वरदराजन मुदलियारची. त्याने सदानंदला आपल्या टोळीत सामील केलं आणि इथून सदानंद शेट्टीची ऑफिशियल एंट्री थेट अंडरवर्ल्डमध्येच झाली. नंतर नंतर तर वरदराजन सोबत राहून त्याच्या गुन्ह्यांची यादी वाढतच गेली. शिवाय विष्णू चव्हाण मेला तरी सुद्धा त्याच्या लोकांना सदानंदला मारून विष्णू चव्हाणचा बदला घ्यायचाच होता आणि शेवटी ती वेळ आलीच. तीन लोकांनी प्लॅन आखला आणि सदानंदवर एक दिवशी अचानक हल्ला केला. त्या तिघांनी सदानंदला इतकं मारलं होतं की त्यावेळी तो प्रचंड जखमी झाला आणि त्या तिघांनी सदानंद मेला असं समजून तिथून पलायन केलं. पण सदानंद जिवंतच होता.
त्याला जखम झाली होती, पण त्याच्या सुदैवाने नेमकं त्याला कोणीतरी पाहिलं आणि लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे तो 4 महिने भरती झाला आणि उपचार घेत होता. उपचार घेऊन झाल्यावर तो बाहेर पडला आणि त्या हल्ला करणाऱ्या तिघांना यमसदनी सोडून मगच शांत बसला. दरम्यान तामिळ डॉन मुदलियारची दहशत कमी होऊ लागली होती आणि तो मुंबईतून पुन्हा तामिळनाडूला जायची तयारी करू लागला होता. मुंबई पोलिसांनी त्याला पळवून लावलं, पण सदानंद शेट्टीकडे तो सगळी टोळीची जबाबदारी देऊन गेला आणि सदानंद शेट्टी मुंबईचा डॉन झाला. गँगमधले लोक त्याला sadhu shetty म्हणून ओळखायचे. पुढे बडा राजन आणि छोटा राजन यांच्याशी त्याचा संपर्क आला. बडा राजनच्या हत्येनंतर छोटा राजन आणि sadhu shetty जोमाने गँग चालवत होते आणि याच काळात शेट्टीचा छोटा शकीलशी संबंध आला. अवैध दारू व्यवसायामुळे त्याचे संपर्क वाढले आणि तो माफिया राजन बंधूंसोबत पण सामील झाला. 1982 मध्ये त्यांच्यावर NSA म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा कायदा लागू करण्यात आला होता. 1983 आणि 1985 मध्ये बडा राजनच्या हत्येनंतर छोटा राजनसह साधू शेट्टीने संपूर्ण मुंबईत आपली दहशत निर्माण केली होती आणि अनेक घटना घडल्यानंतर sadhu shetty सुमारे 1992 मध्ये मुंबई सोडून मायदेशी परतायला निघाला. 1985 पर्यंत साधू शेट्टीने अनेक गुन्हे केले. 1992ला तो आपल्या मूळ गावी गेला आणि तिथे शांतपणे राहू लागला, पण तिथेही गोळीबार केल्याने तो पोलिसांच्या नजरेत आला. तिथे तो अपक्ष म्हणूनही निवडणूक लढला होता, पण त्याला यश मिळालं नाही. त्यानंतर मुंबईत जेव्हा तो आला तेव्हा पोलीस त्याच्या मागावर होते. 2002 साली एका चकमकीत एन्काउंटर स्पेशालिस्ट vijay salaskar यांनी साधू शेट्टीचा खात्मा केला आणि साधू शेट्टीचा विषय तिथेच संपला. गुन्हेगारी विश्वातील अशाच वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.